मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. पंतप्रधान मोदींनी 8 महिन्यांपूर्वी केलं होतं अनावरण. नौदल दिन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मालवण येथे मोठ्या उत्साहात साजरा झाला होता. तेव्हा मालवण राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. शिवाजी महाराजांचा हा पुतळा कोसळला आहे. पुतळा नेमका कशामुळे कोसळला हे अद्याप अस्पष्ट आहे.
महाराजांची आमच्या अस्मित असलेला पुतळा दुर्दैवाने आज पडला. परंतु हा पुतळा गेला तर गेल्या 6 महिन्यापूर्वी घाई गडबडीने मोदींच्या दौऱ्याच्या वेळी बसवला होता. 6 महिने सुद्धा झाले नाही आणि त्याचवेळी तिथल्या स्थानिक नागरिकांची हे होती की हे काम निकृष्ट चालू आहे. परंतु त्यावेळी ते विरोधक आहेत, त्यांना सरकारची भीती दाखवून ते दाबण्यात आलं आणि आज हा पुतळा दुर्दैवाने पडला. आणि महाराष्ट्रानव्हे तर भारतामध्ये कुठे हा पुतळा कधी पडल्याची आपण गोष्ट ऐकत नाही. परंतु सरकारने खुद्द पंतप्रधानांनी केलेला पुतळा या ठिकाणी पडला, म्हणजे सरकारच्या कामाचे वाबाडे आज निघालेले आहेत. परंतु ते वाबाडे जाऊन देत, परंतु ज्या गोष्टी पुतळ्याला भ्रष्टाचाराच्या गोष्टी ज्या पुतळा पडण्यास कारणीभूत आहेत त्यांच्यावर संध्याकाळपर्यंत प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने FIR दाखल केली नाही तर शिवसेनेच्या वतीने तीव्र असं आंदोलन संध्याकाळपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिली आहे. FIR दाखल झाली पाहिजे. ज्यांनी बांधकाम केलं, या पुतळ्या सगळं स्ट्रक्चर ऑडिट केलं, या सगळ्यांवर FIR दाखल झाली पाहिजे. आणि ही अस्मिता महाराष्ट्राची, आणि त्यामुळे या पुतळ्यावर जोपर्यंत FIR होत नाही तोपर्यंत शिवसेना स्वस्थ बसणार नाही.